नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वेतनात घसघशीत वाढ, इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक वेतन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही वीज कर्मचाऱ्यांसाठी बाप्पा कशा पद्धतीने पावलेला आहे व वेतनामध्ये घसघशीत वाढ कशा पद्धतीने झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, वेतनात घसघशीत वाढ, इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक वेतन. बघा, वीज कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र महावितरण व महापारेषण या कंपन्यांतील कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची घोषणा केली. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 19% वाढ केली जाणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा निर्णय, तीनही वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांना 19% वेतन वाढ मिळाली आहे. आता महाराष्ट्रात इतर राज्याच्या तुलनेत सर्वाधिक वेतनवाढ देण्यात आलेली आहे. बघा, या निर्णयाचा लाभ हे कर्मचारी, अभियंते, अधिकारी आणि सहाय्यक प्रवर्गातील कामगारांना होणार आहे. या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढ मार्च 2024 पासून ही वाढ लागू होणार आहे. पहिली पगारवाढ सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना झाली होती. आरोग्यासाठी महात्मा फुले जन आरोग्य योजनेत टॉप अप करून वेगळी योजना तयार करण्याचे आदेश दिले आहेत. वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढी संदर्भात आज एक बैठक पार पडली. या बैठकीला सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष देशमुख उपस्थित होते. बघा, धनंजय मुंडे देखील या ठिकाणी ऑनलाईन उपस्थित होते. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 19% वाढ. बघा, ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली असलेल्या महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या वीज कंपन्यांतील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 19% वाढ करण्यात आली आहे. सह्याद्री अतिथीगृह येथे ऊर्जा विभागाच्या अधिपत्याखाली महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी या ठिकाणी मर्यादित या वीज कंपन्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वेतन पुनर्निर्धारण करण्याबाबत बैठकीत देवेंद्र फडणवीस यांनी याची माहिती दिली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी वीज कर्मचाऱ्यांना एक वेतनामध्ये घसघशीत वाढ, इतर राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक वेतन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.